शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या मोबाईलवर निपुण महाराष्ट्र हे ॲप सुरू करावे. ॲप उघडल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन दिसायला लागेल. इथे आपण पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोफाईल निवडा या पानावरती आल्यानंतर मुख्याध्यापकांनी मुख्याध्यापक हा टॅब सिलेक्ट करायचा आहे. मुख्याध्यापक ही निवड केल्यानंतर पुढील पानावर मुख्याध्यापकांनी शालार्थ पोर्टलवरती जो आपला मोबाईल क्रमांक टाकलेला आहे तो इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर मला सर्व नियम व अटी मान्य आहेत यासमोरील चेकबॉक्समध्ये क्लिक करायचे आहे. आता OTP पाठवा या बटनावरती क्लिक करूया. आपल्या मोबाईल क्रमांकावर SMSद्वारे एक OTP पाठवण्यात येईल. तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. आता OTP तपासा या बटनावरती क्लिक करूया. त्यानंतर मुख्याध्यापकांना ही स्क्रीन दिसायला लागेल. शालार्थ पोर्टलवरून आपल्या शाळेत नोंदणी असलेल्या शिक्षकांची एकत्रित यादी इथे आपल्याला पाहता येईल. इथे आपल्याला शिक्षकांचं वेगळं रजिस्ट्रेशन करण्याची काहीही गरज नाही. समजा एखादे शिक्षक या यादीमध्ये आपल्याला दिसत नसतील तर नवीन शिक्षक नोंदणी या हिरव्या रंगातील बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक पॉपअप येईल. इथे आपल्या शाळेतील नवीन शिक्षकांचा शालार्थ नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर त्यांची अशी माहिती इथे दिसायला लागेल आणि ॲड या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण मुख्याध्यापक लॉग इनमधील सर्वात महत्त्वाच्या बाबीकडे बघणार आहोत. खाली दिलेल्या शिक्षक नियुक्त करा या बटनावरती क्लिक करूया. आपल्या शाळेतील सर्व वर्ग व तुकड्यांची यादी अशा पद्धतीने तुमच्यासमोर दिसायला लागेल. प्रत्येक तुकडीसाठी शिक्षक निवडा या बटनावरती क्लिक केल्यानंतर शाळेतील शिक्षकांची यादी तुम्हाला दिसायला लागेल. त्यापैकी एका शिक्षकांची निवड आपण या तुकडीसाठी करायची आहे. प्रत्येक तुकडीसाठी शिक्षकांची निवड केल्यानंतर हिरव्या रंगातील जतन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. काही क्षणांमध्ये तुम्ही केलेली निवड सेव्ह होईल. पुढील टप्प्यामध्ये ज्या शाळांमध्ये इंटरनेटची अजिबातच उपलब्धता नाही त्या मुख्याध्यापकांनी नाही या बटनावरती क्लिक करून पुढे जायचं आहे. यापुढील टप्प्यामध्ये शासन निर्णयानुसार मुद्दा क्रमांक 6 उ नुसार मुख्याध्यापकांनी पत्र अपलोड करायचे आहे. त्यासाठी अपलोड 6 उ आदेश या लाल रंगाच्या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर फोटो काढा किंवा फोटो निवडा या दोन्हीपैकी एक पद्धत निवडून तुम्ही ते पत्र इथे अपलोड करू शकता. त्यानंतर जतन करा या हिरव्या रंगातील बटनावरती क्लिक केल्यानंतर हा फॉर्म अपलोड होऊन जाईल. अशा पद्धतीने निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत मुख्याध्यापकांनी करायच्या सर्वात महत्त्वाच्या बाबींची आपण पूर्तता केलेली आहे.